नमस्कार मंडळी, मी Shital, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. ठरलं तर मग त्या जबरदस्त प्रोमो आले आहे. सायलीला आई होयचे डोहाळे लागलेले आहेत. तर तिने अर्जुनसाठी भेंडीची भाजी दिलेली असते आणि त्यासोबत एक चिठ्ठी लिहून दिलेली असते. कालच्या भागात, आजच्या भागात आपण पाहिलेलं आहे. तर ती विचार करत असते की आता आता मला त्यांनी कधी पण फोन करतील आणि म्हणतील, प्रिय आई, बाबा म्हणतात की मी तुमच्या आयुष्यात यायला तयार आहे. म्हणजे ते असे विचार करत असते. अर्जुनला तिने चिठ्ठी दिलेली असते आणि तिचे एक्सप्रेशन तर खूप सुंदर दाखवलेले आहेत. इकडं चैतन्य अर्जुनकडे येतो आणि त्याला म्हणतो की एक न्यूज आहे. तर जो अश्विनने वकील बघितला होता प्रियासाठी तो का जबरदस्त कामाला लागलेला आहे आणि तिची शिक्षा कमी करण्यासाठी प्रयत्न करत आहे. तर अर्जुन म्हणत असतो, व्हॉट काय? तर तो म्हणतो हो. तर अशा रीतीने इथेच प्रोमो संपलेला आहे आणि ऑलरेडी आपण प्रोमो बघितला आहे, प्रिया सुटलेली आहे. जर तुम्हाला मालिकेंचे असेच अपडेट आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.